शेतकरी व सर्वसामान्यांसाठी संजय खाडे यांच्या संकल्पनेतून हेल्पलाईन सुरू. वणीत चालतं फिरतं जनहित कार्यालयाचे थाटात उद्घाटन. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी विधानसभा क्षेत्राच्या शेतकरी, महिला व सर्वसामान्यांसाठी विविध योजनेकरिता लागणाऱ्या मदतीसाठी वणीत संजय खाडे यांच्या संकल्पनेतून चालतं फिरतं जनहित केंद्र सुरू करण्यात आले. गुरुवारी दिनांक चार जुलै रोजी खाती चौक येथील कार्यालयात या केंद्राचे थाटात उद्घाटन करण्यात आले. दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून हा उपक्रम सुरू करण्यात आले. फक्त एक कॉलवर या जनहित केंद्राद्वारे सर्वसामान्यांना मोफत शासकीय योजनेसाठी लागणारी मदत केली जाणार आहे. खासदार प्रतिभा धानोरकर व वामनराव कासावार यांच्या मार्गदर्शनातून व संजय खाडे यांच्या पुढाकारातून हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमाला मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जयंती स्वर्गीय बाळू धानोरकर हे आपल्या चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेचे खासदार होते. त्यांनी जे कार्य जे केले तर त्यांचं जे काम होतं अतिशय डॅशिंग होतं. त्यांचे स्वसा घेऊन आम्ही त्यांच्या जय जयंतीनिमित्ताने एक मोहीम राबव राबवत आहे. ते जनहित चालतं फिरतं केंद्र. लोकांचा म्हणणं असेल चालतं फिरतं केंद्र कसं बा, हे उद्घाटन कसं बा, इथून एक सेंट्रलाइज एक वॉर रूम तयार होणार आहे. तिथून जिथं जिथं आवश्यकता वाटली शेतकऱ्यांना, काही शेतकरी येऊ शकत नाही आर्थिक अडचणीमुळे, काही अपंग विधवा आहे किंवा अपंग अपंग लोक आहे किंवा येऊ शकत नाही, त्या लोकांच्या गावात जाऊन आम्ही त्यांची ते जसं आता एखादा कुरपुडीचे जे पैसे मिळत नसेल तर गेल्या दोन वर्षापासून आप आपण पाहता वणी विधानसभेमध्ये तिन्ही तालुक्यामध्ये कमीत कमी साडेपाचशे लोकांना अजूनही प त्याचा लाभ मिळाला आहे. ज्याची शेती पूर्ण शे शेतमालाचं नुकसान झालं नदी नदीच्या पुरामुळे, ज्याचं अनेक असे जसं डुकरांचा डुकरांचा हमला केल्यामुळे त्याचं नुकसान झालं किंवा काही निराधाराचा विषय आहे किंवा अनेक विषय असे घेऊन आम्ही एकत्र येऊन ह्या ज्यांना पैसे अजून मिळाले नाही त्यांना त्यांना काही लोकांना माहीत नसते आपण के वाय सी काय आहे, के वाय सी किंवा काही लोकांना आपल्या यादीत नाव आहे का नाही हे माहीत नसते. तर आम्ही टोटल शासनाकडून व तिन्ही तालुक्याची यादी काढली. टोटल साडेपाचशे लोकांची यादी आहे, जे कमी पन्नास ते साठ लाख रुपये पेंडिंग आहे दोन वर्षापासून. तर आत्ताच आम्ही प्रत्यक्ष गावागावात जाऊन वांजरी, नांदपेरा, सेलू, नंतर सावरला, कोना ह्या गावात जाऊन त्या शेतकऱ्यांना प्रत्यक्ष आम्ही के वाय सी करून दिली तर त्यांचे पैसे तात्काळ जमा होणार आहे. पण उद्देश आमचा एवढाच आहे का जे शेतकरी पहिलेच आर्थिक संकटात सापडलेला आहे व त्यांना मदत मिळत नाही व त्यांना काही काही गोष्टी माहीत नाही किंवा आर्थिक अडचणीमुळे ते येऊ शकत नाही, आलाय तरी कार्यालयाचे खेटे कार्यालय वारंवार चकरा मारून त्याची के वाय सी होत नाही बरोबर किंवा चुकीच्या के वाय सी करतात. तर असे अनेक योजना, ह्या योजना निःशुल्क आम्ही प्रत्यक्ष ह्या कार्यालयातून काम चालणार आहे. एक वॉर रूम टाईप काम आहे, काम होणार आहे. प्लस आम्ही हेल्पलाईन नंबर जारी करणार आहे. तर आमचा हेल्पलाईन नंबर हा जो आहे, तर प्रत्यक्ष हेल्पलाईन नंबर हा हा शहाण्णव सदतीस सदतीस चौपन्न पंचावन्न हा चोवीस तास आपला हेल्पलाईन नंबर चालू राहील. तर सर्व समस्या ऑल टाईपच्या, एखाद्या निराधार त्या व्यक्तीचं रख आर्थिक मदत रखडली असेल त्यांना आम्ही त्यांना प्रत्यक्ष त्या संबंधित एस डी ओ तहसीलदार कलेक्टरला पत्र पाठवू. एखाद्या शेतकऱ्याचं जर म मदत मिळ मिळाली नसेल, यादीमध्ये नाव आहे पण काही कारणामुळे त्याच्या कागदपत्राच्या कारणामुळे मिळाली नसेल, त्यांनासुद्धा आम्ही प्रत्यक्ष त्यांना पत्रव्यवहार करून त्यांना प्रत्यक्ष बोलून सर्व अधिकाऱ्याला बोलून आम्ही त्यांची मदत मिळवून देऊ. आता लाडली योजना सुद्धा, आता एक शासनाची लाडली योजना आहे, हे सुद्धा आम्ही त्यांना त्यांना लाडली योजनेचा फायदा त्यांना ऑनलाईन करून देण्याचं काम आम्ही या केंद्रामधून करणार आहे. तसेच निराधारचा जो विषय असो की अपंगांना पैसे मिळत नाही किंवा अपंग त्याचा निराधारचे पैसे मिळत नाही, अशा लोकां लोकांना सुद्धा आपण त्यांना मदत करू. हा हेल्पलाईन नंबर परमनंट चालू राहील. पण आमचे दोन ऑपरेटर इथं वॉर रूम तयार होऊन दोन ऑपरेटर कंटिन्यू काम करेल. हा नंबर सर्वांनी व्हायरल करावा, सर्वांच्या लक्षात राहत आहे. आम्ही टोटल याच्यानंतर व्हायरल झाला असा तसा तर अजून आम्ही ताकदीनं व्हायरल करून त्यांना हे कंटिन्यू हे केंद्र, आमचा उद्देश आहे का जनतेच्या सेवेसाठी आम्ही सदैव तत्पर राहू व शेतकऱ्यांच्या सेवेसाठी बेरोजगाराचा विषय असो, काही बेरोजगारांना कोणत्या के वाय सी किंवा कोणत्या एखादा फॉर्म भरायचा असेल त्यांना आर्थिक अडचण तो फॉर्म भरू शकत नाही, तर बाकी जे केंद्र आहे किंवा जसं अव्वाच्या सव्वा पैसे ला लागते पण त्यांना एक कुठेतरी आळा बसावं व हवं त्यांना काहीतरी एक आर्थिक मदत हा विषय ठेवून आम्ही समोर आलो आहे. भविष्यात हे केंद्र तेवढ्या सक्षमतेनं परमनंट चालणार आहे व शेतकरी असो, बेरोजगार युवक असो, म विधवा महिला असो, महिलांचे काम असो व सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे काम असो, मजुराचे काम असो, ते आम्ही तेवढ्याच तत्परतेने करणार आहे. तर भविष्यात येणाऱ्या काळात आम्ही हे चोवीस तास सेवा, जेणेकरून एखादी आरोग्य सेवा, एखाद्या व्यक्तीला डॉक्टरची एखादा ॲक्सिडेंट झाला किंवा हे झालं आणि डॉक्टर उपलब्ध असतात, आम्ही तात्काळ त्यांना डॉक्टर, आमचा डॉक्टर वरिष्ठ वरिष्ठ जे जिल्ह्याचे डॉक्टर असो किंवा कोणते डॉक्टर असो त्यांना तात्काळ त्यांना सेवा देण्याचं आम्ही काम करू. त्यांचं कॉ कम्युनिकेशन, मग एखाद्या व्यक्तीला मदत जर मिळाली नाही तर आम्ही ॲम्ब्युलन्स उपलब्ध नसेल तर आम्ही ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून देण्याची आमचं आमचं काम राहिलं आहे. मग हा विषय आम्ही जनतेच्या सेवेसाठी एक वसा घेतला, तो कायमस्वरूपी आम्ही ह्या केंद्रामार्फत चालवणार आहे. व भविष्यात सर्व सेवा हे निःशुल्क राहतील, यांना कोणताही त्याचे एक रुपयासुद्धा आकारला जाणार नाही, निःशुल्क सेवा राहील. शासनाची जे जे शासनाचं जे हे असेल, फक्त जे फी असेल हेच फक्त आकारलं जाईल. शासनाची जर सातबारासाठी दहा रुपये किंवा वीस रुपये फी असेल हेच फक्त आकारलं जाईल. आमची निःशुल्क सेवा राहणार. शासनाव्यतिरिक्त कोणतीही फी आम्ही इथं घेणार नाही व सर्व आम्ही हे का काम तेवढ्याच तत्परतेने करून आम्ही आमचे जे सेवक आहे, सेवक आम्ही नेमले न एखाद्या शेतकरी येऊ शकत नाही, तो एक ॲक्सिडेंट झाला का अपंग आहे आहे तर तिथं गावात जाऊन आता ज्यापूर्वी आम्ही सात गावाला प्रत्यक्ष भेटी दिल्या, आम्ही येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात प्रत्येक गावात जाऊन आम्ही ही सेवा उपलब्ध करून देणार आहे. तर इथं जे येणारे लोक आहे इथं येऊन करतील व उर्वरित जे लोक येऊ शकत नाही, जे आर्थिक अडचणी येऊ शकत नाही त्यांना आम्ही मदत करू.